मी पांडुरंग परमात्मा ज्यावेळेस पांडुरंग अवतारामध्ये प्रगट झाले भूतलावर, तेव्हापासून ही वारी. हा पालखी सोहळा चालू केला त्यावेळेस तुकाराम महाराजांच्या पादुका व ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका ह्या सुरुवातीला गळ्यात घेऊन गेले. विनेकराच्याच गळ्यामध्ये परत एक कुणाचे पाय आहेत असे म्हणायचे, पण त्यावेळेस सांगायचे की हे पाय नाही, आमच्या संतांच्या पादुका आहेत.
आपण बघतो वारीमध्ये गर्दी मोठ्या प्रमाणात असते. आता देखील म्हणजे कलियुगात देखील एवढी गर्दी असते, मात्र ही वारी सुरुवात अ, कधीपासून झाली आणि कशा प्रकारे झाली?
वारी ही साधारण आदिशंकरापासून आहे. मी पांडुरंग परमात्मा ज्यावेळेस पांडुरंग अवतारामध्ये प्रगट झाले भूतलावर, तेव्हापासून ही वारी. आणि पालखी सोहळा हा नंतर चालू झालेला आहे. म्हणजे आषाढी वारी, आषाढी कार्तिकी, माघवारी, चैत्रवारी आहेत, महिनावारी सुद्धा आहे. म्हणजे वारी म्हणजे आपल्या आराध्य दैवताकडे ये जा करणं, त्याचं नामस्मरण करणं ही वारीच प्रकार झाला. आणि पालखी सोहळा हा आषाढीमध्ये होतो. म्हणजे आषाढीला आम्ही सर्व वारकरी आमच्या संतांच्या पादुका घेऊन पंढरपूरला जात असतो. मग या जे कोणी आज सकल संत आहेत त्यांच्या, पण जर याचा आपण उगम जर म्हणलं आणि पालखी सोहळ्याचा उगम आणि विकासचा जो विचार केला तर सोळाशे पंच्याऐंशी साली तुकाराम महाराजांचे तृतीय चिरंजीव नारायण महाराजांनी प्रथम पालखी सोहळा हा चालू केलेला आहे. मग हा पालखी सोहळा चालू केला त्यावेळेस तुकाराम महाराजांच्या पादुका व ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका ह्या सुरुवातीला गळ्यात घेऊन गेले. नंतर त्या दोन्ही पादुका एकाच पालखीमध्ये पंढरपूरला जायला लागल्या. हे साधारण एकशे सत्तेचाळीस ते शेहेचाळीस वर्ष न खंड होता चालू राहिलं. त्यानंतर कालांतराने त्यावेळेच्या परिस्थितीनुसार त्या काळातील लोकांनी हा पालखी सोहळा विभक्त केला. म्हणजे अठराशे एकतीस बत्तीसच्या कालखंड असन त्यावेळेस हा दोन्ही पालखी सोहळे विभक्त करण्यात आले आणि ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा हा जेजुरी मार्गे पंढरपूरला जायला लागला. त्याचं नियोजन त्या काळी हैबत बाबा पाहत होते. आणि देहूवरून तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा चालू झाला. पालखी सोहळा जायला लागला तो जेजुरी मा बारामती सोलापूर हायवे मार्गे जायला लागला. पण आपण हैबत बाबांनी जो आळंदीचा जो पालखी सोहळ्याचं नियोजन केलं किंवा आळफळकर असतील, बाकी स इतर फडकरी दिंडे प्रमुख आहेत, त्यांनी हा सोहळा नंतर तोच आळंदीवरून चालू राहिलेला आहे. आणि तसं पाहिलं तर हैबत बाबा हे पहिले देहूमध्येच असायचे आणि एकत्र त्यांनी दोन्ही संतांच्या पालख्यांबरोबर हैबत बाबा पण त्या काळी असायचे.
वारीमध्ये dnyanoba tukoba हे दोन जे अ, सोबत नावं घेतली जातात ते यामुळे.
तसं आपण पाहायचं झालं तर ज्यावेळेस त्याचे ते मी आता आमच्या पूर्वजांकडून ते ऐकलेलं आहे, म्हणजे लिखित असं कुठं नाही, पण आमच्या आजोबा पंजोबांकडून ऐकलं की ज्यावेळेस नारायण महाराज देहूतून तुकाराम महाराजांच्या पादुका घ्यायचे गळ्यामध्ये आणि आळंदीतून ज्ञानेश्वर महाराजांच्या घ्यायचे आणि त्या गळ्यात ठेवून जायचे. त्यावेळेस काही पालखी, सुरुवातीला पालखी नव्हती आणि त्यावेळेस लोक पाहायचे की दिंडी चाललेली आणि पूर्वी दिंडी जायची पण त्यांच्या हातात विणा असायचा, दुसरं काय नसायचं. पण आता विणेकराच्याच गळ्यामध्ये परत एक कुणाचे पाय आहेत असे म्हणायचे, पण त्यावेळेस सांगायचे की हे पाय नाही, आमच्या संतांच्या पादुका आहेत. मग त्यावेळेस सांगायचे की dnyanoba tukoba, dnyanoba tukoba, म्हणजे माझ्या गळ्यात कोण आहे तर ज्ञानोबा आणि तुकोबा आहे. मग असं असेल की ज्ञानोबा तुकाराम जे भजन वारकरी संत मंडळी वारकरी संप्रदायाला मिळालेले ह्या वारीतूनच मिळालेलं असणार आहे की बा या पादुका कोणाच्या, dnyanoba tukoba, dnyanoba tukaram, तेच भजन करत नंतर सर्वच वारकरी पंढरपूरला जायला लागले.
तुकाराम महाराजांना खरं तर अ, सुरुवातीला अनेक अडचणींना सामोरे जावं लागलं. तुम्हाला अ, पंढरपूरला प्रस्थान करताना अ, काय काय अडचणी?
अं, तसं पाहिलं तर अडचणी काहीच येत नाही ताई. म्हणजे, अं, पूर्णपणे नियोजन चांगलं होतं आणि याच्यामध्ये शासनाची पण मदत होती आणि आम्ही स्वतः पण सर्वजण तयारीत असतो. आणि, अं, आषाढी वारी ही जी अशी आहे ना की सहा महिन्याआधीच वेध लागलेले असतात. म्हणजे, अं, जसं एखाद्या माहेर वासनीला आपल्या माहेरी जायची वेध लागतात, तसं आम्हाला पांडुरंग परमात्म्याला कधी जाऊन भेटतोय असं वाटतं. त्यामुळे त्रास होत नाही आणि त्रास झाला तरच वारी घडते हे पण आम्हाला असं वाटतं.
अ, नक्कीच आपण पाहिलं की एखाद्या माहेर वासनीला जसं माहेरला जाण्याची ओढ लागलेली असते तशी आम्हाला पांडुरंग परमात्म्याला भेटायला जाण्याची ओढ लागलेली असते असं द- त्यांनी व्यक्त केलेलं आहे. Snehal Nimgire, mahatalks news.